शोकग्रस्त आनंद. जसजसे वय होत चालले तसतशी भगवान बुद्धांना आपली काळजी घेण्यासाठी एखाद्या सेवकाची गरज वाटू लागली. आता जसजसे वय होत चालले तथागतांचे जसजसे दिवस आता होत आले तसे भगवान बुद्धांना आपली स्वतःची काळजी घेण्यासाठी एखाद्या सेवकाची जरूरत वाटू लागली. प्रथम त्यांनी नंदाची निवड केली, त्यानंतर त्यांनी आनंदाची निवड केली. म्हणजे आनंदाच्या अगोदर त्यांनी नंद नावाचा जो शिष्य होता त्या नंदाची निवड केली होती. आपली स्वतःची गरज जी आहे म्हणजे काळजी घेण्यासाठी नंदाची निवड करण्यात आली आणि त्यानंतर त्यांनी आनंदाची निवड केली. तर तथागतांच्या अंतिम समयापर्यंत व्यक्तिगत सेवक म्हणून त्याने त्यांची सेवा केली. आनंदाला तथागतांनी सेवक न मानता आपला प्रियतम सहचर म्हणून मानले. म्हणजे तथागतांनी त्यांची काळजी घेण्यासाठी सेवक म्हणून आनंदाची निवड तर केली आणि आनंदाने ते व्यक्तिगत सेवक म्हणून शेवटपर्यंत त्यांनी त्याची सेवाही पूर्ण केली. पण आनंदाला तथागतांनी कधीही सेवक न मानता आपला प्रियतम सहचर म्हणून मानले. जेव्हा भगवान बुद्ध कुशीनारा येथे आले व दोन शालवृक्षाच्या मध्ये त्यांनी वास्तव्य केले तेव्हा आपला अंतकाळ जवळ येत चालल्याचे पाहून आता आनंदाला विश्वासात घ्यावे असे त्यांनी योजले. म्हणजे जेव्हा आता ते कुशीनारा येथे गेले होते आणि कुशीनारा येथे गेल्यानंतर जे शालवृक्ष होतं त्या शालवृक्षामध्ये त्यांनी आपले वास्तव्य केले. तेव्हा आपला अंतकाळ आता शेवटचा काळ हा जवळ आला आहे असं त्यांनी जेव्हा चालल्याने जेव्हा त्यांना पाहून आलं तेव्हा त्यांनी आनंदाला आपल्या विश्वासात घेण्याचे आता ठरविले. म्हणून त्यांनी आनंदाला हाक मारली आणि म्हणाले, आनंद, या शालवृक्षामध्ये कुशीनाराच्या या उपवनात रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी तथागतांचे परिनिर्वाण होईल. आता त्यांनी आनंदाला हाक मारली आणि आनंदाला तथागतांनी सांगितले की आनंद, हा शालवृक्ष जो आहे या शालवृक्षामध्ये कुशीनाराच्या या उपवनात रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी तथागतांचे परिनिर्वाण होईल. तथागतांनी असे सांगितल्यावर स्थवीर आनंद म्हणाला, भगवान, आपण बहुजनांच्या हितासाठी, बहुजनांच्या सुखासाठी, बहुजनांच्या अनुकंपेसाठी तसेच देव देव व मानवाच्या कल्याणासाठी कल्पांतापर्यंत राहण्याची कृपा करा. आता जेव्हा तथागत म्हणतात की या शालवृक्षामध्ये जे कृषी नगराचं जे उपवन आहे या रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी माझं म्हणजे तथागतांचंच परिनिर्वाण होईल. त्याच्यावर आनंद उत्तर देतो की म्हणतो की भगवान, आपण जे बहुजनाच्या हितासाठी, बहुजनाच्या सुखासाठी, बहुजनाच्या अनुकंपेसाठी तुम्ही कल्पांतापर्यंत म्हणजे कल्पांतापर्यंत राहण्याची तुम्ही कृपा करा.
आनंदाने त्रिवार अशी विनंती केली. आनंदाने तीन वेळा तथागतांना विनंती केली. तेव्हा बस बस आनंद असे तथागत म्हणाले. तथागतांची अधिक विनवणी तू करू नकोस अशी विनंती करण्याचा समय आता हा निघून गेलेला आहे. तथागत आनंदाला म्हणतात की आनंदा तू बस, आता तथागतांची तू अधिक विनवणी अधिक विनंती तू करू नकोस, कारण ते विनंती करण्याची आता वेळ जी आहे ते वेळ आता निघून गेलेली आहे. आनंद आता मी वृद्ध झालो आहे, वयस्क झालो आहे, आता मी म्हातारा झालो आहे आणि माझा जीवन प्रवास आता हा संपत आलेला आहे. माझी आयु मर्यादा म्हणजे आयु मर्यादा म्हणजे आयुष्य जे आहे ते मी आता गाठलेलं आहे. माझी ऐंशी वर्ष आता उलटली. ज्याप्रमाणे एखादे जुने शकट वापरून झिजून एखाद्या दिवशी ते मोडून पडते, तीच अवस्था तथागतांच्या देहाची ही आता झालेली आहे. म्हणजे एखादी वस्तू किंवा एखादं जे शकट त्यांनी वापरलेलं आहे तर ते म्हणतात की जे आपण झिजून ते एखाद्या दिवशी ते झिजून आपण वापरून ते मोडून पडते, आपण ते टाकून देतो, तसंच तथागतांचं शरीरही झालं आहे. तर हे श्रवण हे श्रवण केल्यानंतर आनंद तेथून निघून गेला. श्रवण म्हणजे तथागतांचं हे बोलणं ऐकल्यानंतर आनंद तेथून निघून गेला. स्थवीर आनंद दिसला नाही तेव्हा तथागतांनी भिक्खूला विचारले, आनंद कुठे आहे? स्थवीर आनंद निघून गेले आणि शोक करीत आहेत. भिक्खू म्हणाले, आता जेव्हा आनंद तथागतांचं ते बोलणे ऐकल्यानंतर तिथून निघून गेले तेव्हा थोड्या वेळाने तथागतांनी आता बाकीच्या भिक्खूंना विचारले की आनंद कुठे दिसत नाही, आनंद कुठे गेला आहे? त्यावर ते भिक्खू म्हणतात की स्थवीर आनंद हे निघून गेले आहेत आणि ते शोक करीत आहेत. शोक म्हणजे तथागतांनी जे सांगितलं त्या गोष्टीबद्दल त्यांना ते सध्या दुःखात आहेत असे भिक्खू म्हणतात. तथागतांनी एका भिक्खूला बोलावले व ते म्हणाले, जा आनंदाला सांग की तुला तथागत बोलावत आहे. त्यांनी एका भिक्खूला बोलावलं आणि एका भिक्खूला बोलवल्यानंतर त्यांनी सांगितलं की तू जा आणि आनंद जिथं आहे, जिथं तो दुःखात आहे, शोक करीत आहे, तिथं तू जा आणि आनंदाला बोलावणार. तू आनंदाला सांग की तुला भगवान हे बोलावत आहे, तथागत तुला बोलावत आहेत. जशी आपली आज्ञा भिक्खू बोलला. आनंद आला आणि तथागतांच्या समीप जाऊन बसला. आता आनंद आला आणि तथागतांच्या बाजूला जाऊन बसला, जवळ जाऊन बसला. आनंद, आता तू रडू नकोस, मी तुला मागेच सांगितले नाही का की आता आपल्या आवडत्या व निकटत्या वस्तूपासून अलग व्हावे लागणे, त्याचा त्याग करणे, त्यांचा संबंध तोडावा लागणे हे स्वाभाविकच आहे. म्हणजे आता जेव्हा आनंद येतो तथागतांच्या तो जवळ बसतो तेव्हा आनंद आता त्याला म्हणतात की आनंद आता तू रडू नकोस, कारण मी तुला मागेच सांगितलेले आहे की आपल्या ज्या आवडत्या वस्तू असतात, आपल्या जे आवडत्या असतात, जे निकटच्या म्हणजे जे जवळच्या वस्तू असतात त्यांच्यापासून आपल्याला दूर व्हावे लागणे, त्यांचा आपल्याला त्याग करणे, त्यापासून आपला संबंध आपल्याला तोडणे हे स्वाभाविकच गोष्ट आहे.
आनंद, तुझ्या अमाप प्रेमाच्या कार्यामुळे, दयाशील सुस्वभावामुळे तू दीर्घकालापर्यंत माझा अगदी निकटवर्ती झाला आहेस. तथागत म्हणतात की आनंद, तुझ्या या अमाप, अमाप म्हणजे बा ज्याला माप नाही, जे सांगू शकत नाही की तू किती प्रेमळ, म्हणजे तुझे तुझं कार्य आणि तुझं वागणं, तुझं स्वभाव हे किती प्रेमळ आहे. अशा स्वभावामुळे, अशा दयाशील स्वभावामुळे आणि तुझ्या अमाप प्रेमळ कार्यामुळे तू दीर्घकालापर्यंत माझ्या अगदी निकटवर्ती झाला आहेस. आनंद, तू हुशार आहेस, निष्ठेने प्रयत्न कर म्हणजे तू सुद्धा विषयासक्ती, स्वार्थ, मोह व अज्ञान यासारख्या दुर्गुणापासून तू मुक्त होशील. तथागत त्या आनंदाला म्हणतात की तू काय आहेस, तू हुशार आहे, तू निष्ठतेने तू मन लावून तू कोणत्याही गोष्टीला प्रयत्न कर, तेव्हा तुला सुद्धा विषयासक्ती, स्वार्थ आणि मोह, अज्ञान या दुर्गुणांपासून तुला नक्कीच मुक्त होता येईल. नंतर आनंदाबद्दल भिक्खूंना उद्देशून ते बोलले, आनंद बुद्धिमान आहे, भिक्खू हो आनंद बुद्धिमान आहे. म्हणजे आनंदाला उद्देशून ते बाकीच्या भिक्खूंना सांगत आहे की बा आनंद हा बुद्धिमान आहे. तर तथागतांनी तथागतांची आपण केव्हा भेट घ्यावी हे तो जाणतो. भिक्खू भिक्खुनींनी कोणत्या समयी भेट घ्यावी ते तो जाणतो. उपासक उपासकांची भेट घेण्याची योग्य वेळ कोणती, राजा किंवा राज्यमंत्र्याची वेळ कोणती, तसेच दुसऱ्या आचार्याची व शिष्यांची वेळ कोणती हेही त्याला ठाऊक आहे. म्हणजे तथागत भिक्खूंना सांगत आहे की बा तथागतांची आपण केव्हा भेट घ्यावी, म्हणजे बा आनंदाला माहीत आहे, मग जाणतो म्हणजे त्याला माहीत आहे की तथागताला भेटण्याची वेळ कोणती आहे. भिक्खू जर तथागताला भेटत असतील तर भिक्खूची आणि भिक्खुनींची भेटायची वेळ त्यांना कोणती आहे, उपासक आणि उपासकांची भेटण्याची वेळ, तथागतासोबत भेटण्याची वेळ हे कोणती आहे, किंवा राज्यमंत्र्याची वेळ तथागतांसोबत भेटण्याची कोणती आहे. जर दुसरा कोणता आचार्य असेल आणि शिष्य असेल त्याचाही वेळ हा आनंदाला माहीत आहे की कोणत्या समयी कोणत्या वेळी त्यांनी तथागताला भेटलं पाहिजे. तर भिक्खू हो हे आनंदाचे चार विशेष आहेत. आनंदाला भेटल्यावर सर्वांना समाधान मिळते, त्याला पाहून त्यांना आनंद होतो. सर्वांना आनंदाचे बोलणे ऐकून सुख मिळते. आनंद जेव्हा अबोल होतो तेव्हा ते बेचैन होतात. तथागत म्हणतात की आनंदाला जर कोणी भेटलं असेल तर म्हणजे आनंदाला भेटल्यावर सर्वांना समाधान वाटते, त्याला पाहून सर्वांना आनंद हा होतो. सर्वांचे सर्वांना जो आनंद बोलतो ते आनंदाचे बोलणे ऐकून हे सुख प्राप्त होते. आनंद जेव्हा अबोल होतो म्हणजे जेव्हा आनंद बोलत नाही तेव्हा सर्वजण बेचैन होतात.
यानंतर आनंदाने पुन्हा तथागतांच्या परिनिर्वाणाचा विषय काढला. तथागतांना तो उद्देशून बोलला. म्हणजे हे सर्व बोलणं झाल्यानंतर पुन्हा आनंदाने तथागतांजवळ त्यांच्या परिनिर्वाणाचा विषय काढला आणि तथागतांना उद्देशून आनंद बोलला. तथागतांनी या नगरीत या जंगलामध्ये देहत्याग करू नये. चंपा, राजगृह, श्रावस्ती, साकेत, कोसांबी, वाराणसी सारख्या मोठमोठी नगरे आहेत. यापैकी कोणत्या तरी नगरात त्यांनी महा त्यांनी परिनिर्वाण प्राप्त करावे. आता जेव्हा परिनिर्वाण परिनिर्वाणाचा जेव्हा विषय निघाला तेव्हा आनंद तथागतांना उद्देशून बोलला की तथागतांनी या नगरीत या जंगलामध्ये देहत्याग करू नये, कारण चंपा, राजगृह, श्रावस्ती, साकेत, कोसांबी, वाराणसी यासारखे अनेक मोठमोठी शहरे आहेत. तेथे तुम्ही अनेक मोठमोठी नगरे आहेत, तेथे तुम्ही आपल्या परिनिर्वाणासाठी तुम्ही विचार करावा, परिनिर्वाणासाठी ते तुम्ही प्राप्त करावे. त्यावर तथागत म्हणतात, आनंद असे बोलू नकोस, आनंद असे बोलू नकोस. ही कुशीनारा देखील केशवती नावाची महासुदर्शन राणीची राजधानी आहे. म्हणजे जे कुशीनारा जे आहे हे सुद्धा कुशीनारा देखील म्हणतात जे केशवती ना राणी होती ते केशवती नावाची जे महासु महासुदर्ण महासुदर्शन नावाची जे राजाची हे राजधानी आहे. तर नंतर तथागतांनी आनंदावर दोन कामे सोपवली. आता तथागतांनी त्या आनंदाकडे दोन कामे सोपवली, ते म्हणजे त्यांनी आनंदाला सांगितले की चुंदाने दिलेल्या अन्नामुळे तथागतांनी तथागतांना मृत्यू आला अशी वार्ता पसरणार नाही, याची तू खबरदारी घे. म्हणजे तथागतांनी दोन कामं आनंदावर सोपवली होती. त्यातलं पहिलं काम म्हणजे की जे चुंद लोहाराच्या घरी त्यांनी भोजनदान केलं होतं, या भोजनदानामुळे तथागतांची प्रवृत्ती बिघडली आणि त्यांच्यातून त्यांचा मृत्यू झाला अशी वार्ता, अशी बातमी पसरणार नाही याची तू खबरदारी घे. त्यामुळे चुंद हा संकटात सापडेल अशी भीती वाटते. म्हणजे तथागत म्हणत आहेत की तू जर हे जर अशी वार्ता जर पसरली त्यामुळे चुंद हा संकटात येऊ शकतो अशी मला भीती वाटत आहे. त्यांनी सांगितले की या बाबतीत लोकांच्या मनातील भ्रम हा आनंदाने दूर केला पाहिजे. म्हणजे लोकांच्या मनात भ्रम जरी शंका जरी आली असेल की बा असं होऊ शकते, तरी तू तो भ्रम जो आहे, जे शंका जे आहे ते तू दूर केली पाहिजे. आणखी एक गोष्ट त्यांनी आनंदास करावयास सांगितली आणि ती म्हणजे कुशीनाराच्या मल्लांना जाऊन सांग की तथागत या उपवनात आले असून रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी त्यांचे परिनिर्वाण होईल. तुझ्यावर दोष येईल की अशी संधी तू देऊ नकोस. म्हणजे तथागत आता म्हणतात पहिलं जे काम त्यांनी आनंदावर सोपवलं ते म्हणजे चुंदाच्या घरी जे भोजन भोजनदान झालं याच्यातून तथागताचा मृत्यू झाला ही वार्ता पसरायला नको. दुसरं त्यांनी दुसरी गोष्ट सांगितली की ज्या वनात ज्या जंगलात ज्या वनात तथागत राहत होते ते जंगल जे आहे ते तू सांग की बा जे मल्लांचं मल्लांचं जे मल्लांचं जे नगर आहे म्हणजे बा तुझ्यावर पुढे चालून संधी ही दोष देण्याची संधी कोणाला येणार नाही. तर मल्ल कदाचित तुला म्हणतील की आमच्या गावात तथागतांचा मृत्यू झाला आणि आम्हाला हे समजलेही नाही, त्यांच्या अखेरच्या क्षणी त्यांना भेटण्याची संधीही आम्हाला मिळाली नाही. म्हणून जे मल्ल होते ते मल्ल कदाचित तुला उद्या म्हणू शकतात, माझं जेव्हा परिनिर्वाण होईल तेव्हा तुला ते म्हणू शकतात की बा तथागत आमच्याच उपवनात येऊन त्यांनी परिनिर्वाण त्यांचं परिनिर्वाण झालं पण आम्हाला त्यांना भेटण्याची संधी मिळाली नाही. त्याच्यासाठी तू मल्लांजवळ जा आणि त्यांना सांग की तथागत आपल्या या उपवनात वास्तव्य करीत आहेत आणि या तिसऱ्या प्रहरी रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी तथागतांचे परिनिर्वाण होणार आहेत असं तू त्यांना जाऊन सांग. त्यानंतर स्थवीर अनुरुद्ध व स्थवीर आनंद या उभयंतांनी धार्मिक चर्चेत उरलेली रात्र ही व्यतीत केली. म्हणजे धार्मिक चर्चा करताना जे बाकीची जी रात्र होती ते त्यांनी बोलण्या बोलण्यात ते व्यतीत केली, ते रात्र काढली. पूर्वी प्रकट केल्याप्रमाणे रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी तिसऱ्या प्रहारात तथागतांना परिनिर्वाण प्राप्त झाले. म्हणजे पूर्वी प्रकट केल्याप्रमाणे म्हणजे पूर्वी जसं तथागतांनी सांगून ठेवलं की बा रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी मला परिनिर्वाण होणार आहे, परि परिनिर्वाण प्राप्त होणार आहे, त्याचप्रमाणे रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी तथागतांना परिनिर्वाण प्राप्त झाले. जेव्हा तथागतांचे परिनिर्वाण झाले तेव्हा काही भिक्खू व आनंद हात पसरून रुदन करू लागले. काही तर दुःखातिशयाने जमिनीवर गडाबडा लोळू लागले व म्हणू लागले की तथागतांना फारच लवकर परिनिर्वाण आले. या सुखी माणसाने फारच लवकर जीवन त्याग केला, जगातून फारच लवकर प्रकाश निघून गेला. म्हणजे जेव्हा तथागतांचं परिनिर्वाण झालं तेव्हा आनंद आणि बाकीचे भिक्खू हे हात पसरून रुदन करू लागले. आणि काही तर त्याच्यातले भिक्खू दुःखाशयाने म्हणजे त्यांना ते एवढं दुःख झालं की ते जमिनीवर लोळून बडाबडा ते रडू लागले आणि म्हणू लागले की तथागतांना फारच लवकर परिनिर्वाण प्राप्त झालं. एवढ्या या माणसाला फार लवकर जीवन त्याग करावा लागला, जगातून फारच लवकर आपले हा प्रकाश निघून गेलेला आहे. वैशाली पौर्णिमेच्या रात्री तिसऱ्या प्रहारात तथागतांचे परिनिर्वाण झाले. यांचे परिनिर्वाण इसवी सन चार पूर्व इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी मध्ये.